पिंपरी चिंचवड पुणे शहराला हरित श्वास देणारी आनंदाची बातमी. हुंदाई मोटर इंडिया फाउंडेशनतर्फे डांगे चौक परिसरात 5 लाख झाडांचं वृक्षारोपण पूर्ण झालं असून 10 लाख झाडांच्या हरित पुण्याकडे वाटचाल सुरू आहे. आयोनिक फॉरेस्ट या उपक्रमाअंतर्गत 90 एकरांवर मियावाकी पद्धतीनं झाडं लावली गेली आहेत. पुढील 5 वर्षात हे शहरी जंगल 63,000 टन कार्बन डायऑक्साईड शोषणार असून पर्यावरण आणि आरोग्य या दोन्हींसाठी मोठं योगदान देणार आहे. या उपक्रमामुळं 100हून अधिक आदिवासी कुटुंबांना रोजगार आणि 41 स्थानिक प्रजातींमुळे जैवविविधतेला चालना मिळतेय. कार्यक्रमाला आमदार सुनील शेळके तसेच हुंदाईचे अधिकारी जेओंग ली, श्यामकुमार सिंग आणि पुनीत आनंद उपस्थित होते. आमदार शेळके म्हणाले, हा उपक्रम कॉर्पोरेट जबाबदारीचं उत्कृष्ट उदाहरण आहे. तर पुनीत आनंद यांनी सांगितलंय, तामिळनाडू, हरियाणा, आंध्र प्रदेश नंतर महाराष्ट्रातही हा उपक्रम हरित भारताचं स्वप्न साकारतोय. पूर्ण झाल्यावर हे आयोनिक फॉरेस्ट नागरिक आणि शाळांसाठी खुलं राहील, जिथं पर्यावरण जागरूकता आणि शिक्षणाचे उपक्रम राबवले जातील.